नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही आता जैसलमेर ना?
रेसलपुर, हाँ.
रेसलपूर, रेसलपूर, रेसलपूर या गावाला आलो.
इसमें डाल.
आणि इथं हे महाराज यांनी आम्हाला नाश्त्यासाठी आणि चहासाठी बोलवलं.
चाय ले आओ बेटा.
हां.
खाली है.
चहा नाश्त्यासाठी बोलवलं आणि आम्ही आता इथं नाश्ता करून आता आम्ही पुढं निघणार आहे. त्याबद्दल आमच्या टीमच्या वतीनं त्यांचं आभार. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, मोहरीचं शेत आहे. कमीत कमी हे शेत काहीतरी 40 ते 50 एकरचं क्षेत्र असेल हे. मोहरी एवढे लावलेले. आपल्याकडं मोहरीचे झाडं क्वचित गावामध्ये बघायला मिळतात. फार फार तर अर्धा किलो, 1 किलो मोहरी होती आपल्याला. इकडं क्विंटलने मोहरी तयार होते. काय शेतकरी इकडचे खूप समाधानी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही आता संध्याकाळी इथं 6 वाजता रतवाडा इथे आलेलो आहे मुक्कामाला. आणि हे आमचे रतवाड्याचे परमस्नेही, यांचे जवळजवळ 15-20 दिवसापासून आम्हाला फोन होते, केव्हा येणार आहे रतवाड्याला, त्यांना प्रतीक्षा होती. आणि आत्ताच त्यांच्या घरून जाऊन आलो, पण मला एक आठवण नाही राहिली त्यांच्या घरात व्हिडिओ घ्यायची. पण आता आठवण आली, आता त्यांचा व्हिडिओ घेतो. आणि हे त्यांचे सहकारी सेवादार आहे. आश्रमामध्ये, गावामध्ये त्यांची नेहमी सेवा असते. आता मी आश्रमामध्ये पण आपला व्हिडिओ घेतोय आता. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. रतवाडा येथील आश्रमामध्ये आम्ही पोचल्यानंतर या ज्या गावच्या तरुणांची जी सेवा आहे ना, ही सेवा बघितल्यानंतर अक्षरशः आम्ही आश्चर्यचकित झालो. हे बघा, हे तरुण आहे इथं. वास्तविक हे यांचं वय नाही, पण नर्मदा परिक्रमेमध्ये सेवा करण्यासाठी इकडे बघा असे. हे बघा, हे तरुण कोण चपात्याला बनवतं, कोण भाजतंय. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. असं टीम वर्क आहे इथं. खूप छान टीम वर्क आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. फक्त या नर्मदा मैयासाठी, म्हणजे यांचा भाव असा आहे का परिक्रमावासी हा एक नर्मदा मातेचा पुत्रच आहे असं समजून, किंवा नर्मदा मैयाच आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. हे सेवा करतात आणि इकडे हे परिक्रमावासी इथं आराम करतात. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर. मामाजी, मामाजी, क्या चल रहा है मामाजी? हाँ, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. रतवाडा येथील भोजन प्रसादी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.